माझ्यावर शेंगदाण्यांचं काय घेताय तुम्ही?
हं. लय हिरोईन लागून गेली ना जळायला.
सांगन की अरे ग अरे मी केलंय ट्युनिंग.
अरे छान दिसशील तू.
<laughs> ठेवला दाजी.
दाजीचा चाललाय जीवन काय दाजी.
Hi guys, welcome to my channel. So आजचा व्लॉग आहे रेसिपी स्पेशल. खूप दिवसाने रेसिपी स्पेशल व्लॉग आलाय आणि ते पण खूप वेट केला आहे त्या भाजीने ती बनण्यासाठी, कारण बिचारीचे इतक्या दिवस तिने वेट केलेला, त्या वेटचं काहीतरी झालं पाहिजे चीज, म्हणून खास ती भाजी मी आज बनवायला घेतली आहे. कुठली भाजी आहे, काय बनवते, कशी बनवते हे बघण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी आज बनणार आहे भरलेली भेंडी. भेंडी जरा सुकली आहे, तिला आणून आठ दिवस झाले, ती फ्रीजमध्ये आराम करत होती. आज फायनली तिला भरून बनवायची संधी आली आहे आणि तिचं लक आहे की ती आज भरून बनणार आहे. <laughs> सो खूप दिवसापासून मला भरलेली भेंडी खायची होती आणि मला वेळ भेटत नव्हता. सो आज वीक ऑफ आहे, म्हटलं चला आज भरलेली भेंडी करू. आणि भरलेली भरलेली भेंडीच खायची होती म्हणून खास ती इतक्या दिवस राहिली आहे, कारण साधी भेंडी खाऊन खाऊन कंटाळा आला आणि भरलेली भेंडी करून खूप दिवस झालेत. सो आज खास भरलेली भेंडी. तर आता आपण पहिले शेंगदाणे भाजून घेऊ, मग बाकीचं सगळं तुम्हाला दाखवते. तर गाईज आपण घेतोय आता शेंगदाणे भाजून.
शेंगदाणे जळतात आहे.
गॅस बंद केलाय,
पण वास येतोय जळालेला.
सगळे जळतात माझ्यावर. शेंगदाण्यांचं काय घेताय तुम्ही?
हं. लय हिरोईन लागून गेली ना जळायला.
माणूस कसा पण असू दे दिसायला, हिरोईनच पाहिजे असं काही नाही, कळलं का?
हा.
दिसायला चांगला नसले तरी लोक जळतातच त्याच्यावर, त्याचं काहीतरी चांगलं असलेलं बघून, समजलं का?
हे हा. काही पण.
हा, भेंडी बनवणार होते ना भरलेली,
मला नाही बनवायची, मला नाही खायची.
आठ दिवस ती फ्रीज मध्ये पडलीये.
हा.
हा
तुला खायची तुझं तू बनवून खा.
हा हा माझा नवरा मला म्हटला होता, मी मला नाही का आवडतं तशी आपण भेर भरलेली भेंडी बनवू, मी बनवेन मी बोललेला.
बोललोच नव्हतं मी तसलं काय.
किती खोटं बोलताय.
बनव.
हम्म चालले.
हम्म.
एवढी भेंडी डायरेक्ट टाकणार हा?
हां.
तिला काही करणार नाही, कळलं का?
हम्म. त्याला काय नाही की टाक केलं तरी सुद्धा चालतं. बारीक बारीक चिरून नुसतं त्या ब- मसाल्यामध्ये ते फ्राय केली तरी सुद्धा ते मसाला फ्रायच होते.
मसाला फ्राय नाही करायची, भरलेली करायची.
मग ते भरलेल्यासारखेच लागते.
मग करायची ना. तुम्ही काय म्हटले होते मला, मी करतो.
कर नाही तर बस आणि खा.
कशी करायची सांगा ना.
येत नाही तर मग मध्ये मध्ये करू नये.
मी एकदा तुम्हाला बघित सांगे केली होती बघा, भरलेली मसाला भरून केली होती,
हम्म, हम्म. पानसट झाली होती.
टेस्टी झाली होती बाबा.
हां.
ह्या नवऱ्याला ना, ह्या माणसाला माझ्या हातचं काही आवडतच नाहीये.
हम्म. बनव. तोंड नको चालवू.
चालू तोंड नको चालू, तोंड न चालवता कामं होतात होय.
हम्म.
तर गाईज मी आता कापतीये भेंडी, जे की माझा नवरा बनला होता. मी बनवेन, तुला हेल्प तरी करेन, तुला शिकवेन मला कशी आवडते तशी बनवायची. मला काय करायचं, मी मला जशी आवडते तशी बनवणार आहे.
बनव आणि खा तूच.
खाईन मी, घसा दुखतोय माझा.
हम्म. हम्म. तर मग बडबड जरा कमी करावी.
गाईज आपली झाली आहे भेंडी कापून, आता आपण मसाला बनवू. तर गाईज मी घेतला आहे शेंगदाणे, खोबऱ्याचा किस. हा घरात हा तू येणार आहे म्हणून ठेवला.
दरवाजा उघडाच.
दाजी
दाजीचा चाललाय जीव, काय दाजी?
दाजी तुम्हाला सगळे विचारतात माहिती का की दाजी का नाही दिसत व्हिडिओ मध्ये. हळूहळू हळूहळू बसव
दाजीचा जीव चाललाय.
ए हळू, खुर्ची नाही का उंच जरा?
ग,
ए बाबा, हळूच ना, मनका दुखन.
खुर्ची उंच नाहीये.
मन का माही वागता येत नाही ना जास्त.
उशी नाही का खाली? उशी बस नाही तर खाली उशी उशी.
राहू दे, नको राहू.
पायाखाली देऊ का?
सो गाईज आपण घेतलेत शेंगदाणे, खोबरे, थोडासा जिरं, थोडासा लसूण, मिरची पावडर, मसाला आणि हळद.
N
आले आले ते मगाशी मी मसाला दाखवत होते तेव्हा माझी बहीण आणि तिचे मिस्टर आले.
C A
तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये मी सांगितलेलं की दाजी आजारी आहे, त्यांना संधिवात म्हणजे आर्थरायटिसचा त्रास आहे.
R N C A.
ते आज डॉक्टरकडे आलेत आणि तिकडनं येता येते इकडे ब्लड सॅम्पल द्यायला आले.
हाँ. Four yes.
So माझ्या समोरच्या साईडला आमची लॅब आहे, तर तिथून सगळं मटेरियल घेऊन आलो आहे आणि आता माझी बहीण सॅम्पल घेणार आहे त्यांचा, मग ते गावाला जाणार आहेत.
Same नहीं है.
सो म्हणून मगाशी त्यांना दाखवलं थोडं, पण त्यांना खूप त्रास होतोय म्हणून ब्लॉगमध्ये नाही घेतलं.
नहीं नहीं एक्चुअली डॉक्टर ने जो परचेज मतलब ये प्रिस्क्रिप्शन दिया है ना उस पे.
शिव्या घालतील मला गावाकडचे लोक आलेत सगळे. तर गाईज आता दाजी गेले ते गावाला आणि आता ही चालली चिमणी येजीला.
माझा मोबाईल कुठं तरी.
तुझा मोबाईल नाही माहिती बाबा आपल्याला, तू आपला बघ.
अगं मी आता इकडे ठेवला बेडरूम.
आता आता काय होतंय काय तुला? तर आता चालली ती दाजींचं सॅम्पल लॅबला द्यायला. लय काम आहे ना.
लय काम आहे.
माझा टॉप घातलाय तो काढून दे. हेच भंगार नाही चालणार. ओ जा की, जायचं नाही का तुम्हाला?
बॅग केलंय ते आतमध्ये.
बॅग आहे बघ, ती बॅग.
तुम्ही तर पप्पाच्या वर आहे, तुम्हाला सोबत कोणी नको असतंय हे ना, एकट्याला फिरायचं असतंय. हे एक लंगडं आहे दुसरं. अरे याचं तरी बरं आहे, ऑपरेशन करून नीट तरी होईल.
हा ना.
त्याचं ते ऑपरेशन करून पण नाही नीट होत संधिवाताचं ना.
गोळ्यांनीच काय कवर होईल ते होईल.
गोळ्याच गोळ्याच, फक्त गोळ्या.
डॉक्टर म्हणले दोन वर्ष गोळ्या ठेवायला लागतील कंटिन्यू.
हम्म. दोन काहींना तीन असं असतं. आणि बरं पण वाटतं. याला घेऊ दे ह्या डॉक्टरच्या गोळ्या, नाही बरं वाटलं ना आपण वाघ सरांक नेऊ, त्यांच्या तिथं लय गर्दी असती.
हा हा तेच करू. पण ट्रीटमेंट आता याची ना, मला वाटतं दोन चार महिने कंटिन्यू करू आपण जरा.
हां, करू दे करू दे. हां हां, चालेल.
बरं वाटलं का मग पुण्यात येतील, मग आपण घेऊन जाऊ. मोबाईल दे रे तुझा. हा अशी बोल ना, कुठे सेल्फीत बोलतो धर बाबा.
नाही वाला नको वाला धरू, मी तुला सांगन की. अरे ग अरे
अरे छान दिसशील तू. अयो फ्रंट कॅमेरा आहे अरे. कसं र?
हाय का, झालं का?
नाही र.
बंद कर ना ओके.
हा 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 हा
बंद आहे का रे तू जरा? तर गाईज मी आली आता दाजीला खाली सोडून. लय घेतलं नाही व्हिडिओमध्ये, त्यांच्या ना गावाकडची माणसं होती आणि त्यांना हे सगळं नवीन आहे, तरी पण मी अशी छोटी क्लिप घेतली आहे त्यांना सोडताना. आता सोडून आलोय, ते गेले ते गावाला. आता माझी बहीण चालली आहे ब्लड सॅम्पल लॅबला घेऊन. आम्ही दोघी पण लॅब टेक्निशियन आहे ना, त्याचा फायदा आहे हा.
हा हे खरंय.
फुकटमध्ये हेल्थ बेनिफिटमध्ये होऊन जातं. आमची लॅब तेवढी चांगली आहे. आणि <laughs> तर आता करूया आपण स्टार्ट. मी मसाला बनवते, तुम्हाला दाखवते. मसाल्यामध्ये दाखवले मी, दाखवले ग दाखवले मी काय काय घेतले. ठीक आहे, मी लसूण कमी घेतलाय कारण मला लसूण खायचं नाही. ठीक आहे, आता मी मसाला करते आणि मग पुढची प्रोसेस दाखवते. तर गाईज हा झालाय आपला मसाला वाटून आणि ना माझा अर्धा भरत पण आलाय. सो मसाला भरत मसाला चार खापा केल्यात मी भेंडीच्या आणि आता त्याच्यात मी मसाला भरतीये, जे की मला काही कोणाची हेल्प बिल्प नाही भेटली.
एवढ्याशा कामाला काय लागते का हे?
ए कुत्रे, माझी बहीण मला म्हणते एवढ्याशा कामाला कशाला लागते हेल्प. स्वयंपाक करणं म्हणजे माझं लई मोठं काम आहे. जग जग जिंकते जिंकते माहिती का मी.
हम्म. आमोशा आमोशा पौर्णिमेला उठून केल्यावर असंच होत असतं.
आई शपथ, काय चुकीचा संदेश देताय तुम्ही लोकांना.
चुकीचा नाही, खरा संदेश आहे.
काय खोटं बोलले का?
ए मुस्कडे,
बरोबर बोललो का नाही?
खरंय खरंय.
तू लय दाजीच्या बाजूने बोलू नको, घेऊन जा तुझ्या दाजीला, कळलं का?
घेऊन जाईल घेऊन जाईल.
घेऊन जा घेऊन जा. अरे तू त्या दिवशी चिकनची भाजी केली होती, मला टेस्टच नाही लागली रे.
हा. अरे तुझ्या तोंडाला चव नव्हती का आम्ही काय करू?
हा ना, तापाने चवच नव्हती मला.
आपण करू परत.
हा चालेल, पण मी रस्सा खाईन, मला चिकन खाऊशी नाही वाटत आता.
अरे हा, करीन की मग रस्सा.
है ना?
हा.
मी ना
संध्याकाळी घेऊन येऊ का मग? संध्याकाळी बनवा मग.
नको नको, तिला सोडायचे.
मग ती पण जेवण करून जाईल ना.
नको नको नको.
<clears throat> मग का उपाशी पाठवणार आहे नको नको करायला?
हे ए भेंडी खाशील ना ग?
हा, खाईल की.
हा भेंडी खाईल ती.
हम्म, बर.
लगेच लावा माझ्या बहिणीला कामाला.
हम्म.
ते काय लावले? मी केलंय ट्युनिंग. <laughs> आम्ही झालोय रेडी रेडी. आपण डान्स केला असता, तू जर लवकर आला असता तर स्टेप पण शिकलो असतो, है ना?
अरे हा ना.
जाऊ दे, टायमाचा प्रॉब्लेम, क्या कर सक. तू इथंच थांब ना मग, उद्या इथून जा ना. तुला सोडू इथून तिथपर्यंत,
कुठपर्यंत?
तिथपर्यंत हॉट हॉस्पिटलपर्यंत.
अच्छा हा, मी घरी तरी काय जाऊन करणार आहे?
<laughs> मग एकटाच काय करणार आहे?
हा बरोबर, चालतंय, राहते.
जमन ना? अरे वा, बघ.
मी ह्या हिशोबाने उद्या लॅबला जायचे. मी तुला आत्ता म्हणत होते, मला साडेसातला लॅबला जायचंय.
<laughs> मम्मी मला म्हणत होती, मी मम्मीला सांगितलं आरती येणार आहे, मला म्हटली मग तिला ठेवून घे, राहू दे रातभर, उद्या सकाळी जाईन मग कामाला. म्हणलं अगं लय लांब आहे तिची लॅब, पण तू जाणारच नाही ना.
जाणारच नाही. सुट्टीचं बघते ना, थांब, सुरेश सरांना फोन लाव.
सुरेश सरांना फोन कर. आपण घेतले आता तेल तापून आणि ह्या भेंडीमध्ये मी मीठ टाकायचं विसरले होते. मसाला वाटताना मीठ टाकले, जे मी व्हिडिओमध्ये सांगितलं नाहीये. माणसान बिना मिठाची भेंडी केली, आळणी भेंडी खाल्ली. मला लय सजेशन येतात माहिती का व्हिडिओमध्ये, समजून घ्या.
हा, मग तू करतेस तसं.
ए गप्पे, <laughs> माझी बहीण म्हणती करतीस तसं, समजून घ्या. नाही आहे वह, आता किती दिवस राहायचं काय माहिती. तर काहीच गप्पा मारायचं ना, आता तेल जास्तच तापलं, माझ्या मोबाईलमध्ये जागा नव्हती. बडबड बडबड बडबड.
नाहीतर काय,
Shut up.
दोन दोन तास झाले ना भेंडीची भाजी होतीये.
बडबड करू नको, ती उड्या मारायला लागली.
आकाशान ते घरी पोचले असतील गावाला.
खरंच ना गो, काय करते का मी काम करते का भूत?
तीन साडेतीन वाजले. अरे नाही रे, तू व्हिडिओ बनवले मधी.
मग मी व्हिडिओ बनवले नाही, तुझा जीवच नाही मला मायाव.
हम्म, खरं या.
सो गाईज, आपली भेंडी ऑलमोस्ट शिजत आली आहे, शिजली आहे आणि स्मेल खूप छान येतोय. मी बनवते छान, माहिती का तुम्हाला? तारीफ खुद करने का, कोई और आएगा नहीं अपनी तारीफ करने के लिए. माझी बहीण माझी बिलकुल तारीफ करत नाही, तिला बिलकुल आवडत नाही मी बनवलेलं जेवण. ती छान बनवते ना भेंडी. रे सो गाईज, आपली भेंडी झाली रेडी, त्यातली मी घेतली एक काढून. आता मी जेवणार आहे मस्त गरम गरम भाकरी आणि भरलेली भेंडी खाणार. गाईज, कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि मी बी बनवली आहे तशी भेंडीची भाजी नक्की बनवा आणि ट्राय करा, खूप छान आणि टेस्टी लागते. शेवटी सांगते की मी परत काय काय घेतलं. शेंगदाणे, खोबरं, लसूण घेतला, थोडे जिरे घेतले, मसाले घेतले जे मी भाजीला टाकते घरचे बनवलेले, तो मसाला, मीठ, हे सगळं मी हळद हळद हे सगळं वाटून घेतलं. तो मसाला भेंडीमध्ये भरला आणि तेलात फक्त फ्राय केली आहे. खूप छान भेंडी बनते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि घरी बनवून खावा आणि माझ्या व्लॉगला खूप सारं प्रेम द्या. आणि गाईज सॉरी, मी आजारी म्हणून माझं तोंड असं सुकल्यासारखं झालं आहे. सो <laughs> मी लवकर बरी होईलच आणि नवीन नवीन छान छान व्हिडिओ घेऊन येईल, पण ह्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. Bye bye. Guys, आज पहिल्यांदा माझ्या बहिणीने मी बनवलेल्या भाजीची तारीफ केली पहिल्यांदा.
खरंच छान झाली.
छान झाली ना?
हम्म, मस्त.
Thank you thank you. <laughs> मला पण नव्हतं वाटलं एवढी टेस्टी बनल.
नाही, तू पहिली अशीच करायची आणि टेस्ट सेम आहे, जशी पहिली असायची ना सेम तशीच आहे.
करायची की अ, अ, येतंय मला. <laughs>